करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता 10वीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिचा सज्जनगडावर मृत्यू झालाय. रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना सज्जनगड सातारा येथे घडली आहे. Shravanii Limkar हिला हृदयाला छिद्र होतं. तिला नेहमी धाप लागत असल्यानं तिचे आईवडील तिला सहलीला पाठवत नव्हते. मात्र तिनं मी सज्जनगड चढणार नाही व मला कास पठार पाहायचे आहे अशी विनंती केली व करमाळा येथील खाजगी शिकवणी घेत असलेल्या शहाणा क्लासेसमधील 11 विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षकांसह खाजगी वाहनानं सहल काढली होती. सज्जनगड येथे गेल्यानंतर तिला गड चढण्यास शिक्षक व विद्यार्थ्यांनी विरोध केला असता तिनं विरोधाला न जुमानता सज्जनगड चढून ती गडावर गेली. गडावर जाऊन तिने देवदर्शन घेतलं, तसेच आई वडिलांनाही व्हिडिओ कॉल करून बातचीत केली. त्यानंतर तिला हृदयाचा त्रास सुरू झाला आणि तिला आलेल्या जोराच्या हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा गडावरच मृत्यू झाला. सातारा येथील गडाच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर तिला कसलाही त्रास जाणवला नाही, मात्र तिचा सज्जनगडावर आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. तिच्यावर आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शोकाकुल वातावरणात अंत्यम संस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात आई वडील, आजी आजोबा, 3 बहिणी, 1 भाऊ असा परिवार आहे. गजराज तरुण मंडळाचे संचालक राहुल लिमकर यांची ती कन्या होती. तिच्या अकस्मात मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.